नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजीला चव वाढवणारी खमंग अशी धने पावडर. तर ही पावडर तुम्ही वर्षभर टिकवू शकता, तसेच अगदी सहजपणे बनवू सुद्धा शकता. तर ही धने पावडर अगदी बारीक अशी कशी करता येईल, तसेच अगदी खमंग कशी लागेल यासाठी आणि अगदी हिरवीगार कशी बनेल यासाठी मी काही खास टिप्स तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण पावडर बनवण्यासाठी इथे अडीचशे ग्रॅम मी इंदोरी धने घेतलेले आहेत. हे इंदोरी धने अगदी हिरवेगार असतात, त्यामुळे धने पावडर बनवताना इंदोरी धने वापरले तर अतिउत्तम. आणि हे धने मी एक दिवस कडक उन्हाला वाळवून घेतलेले आहेत आणि अगदी छान असे निवडून सुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर एका धान्याच्या चाळणीमध्ये मी हे धने चाळून घेणार आहे. त्यामध्ये असणाऱ्या काड्या वगैरे त्यामुळे चाळल्या जातात किंवा खाली पडतात. तर तुम्ही ते बघू शकता, मी असे धने चाळल्यानंतर यातील काही काड्या असतील तर त्या अगदी खाली ताटामध्ये पडलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे राहिलेले सर्व धने चाळून घेणार आहोत. आणि ही पावडर तुम्ही घरच्या घरी अगदी सहजतेने बनवू शकता आणि तुम्ही जे पावडर विकत आणता त्यापेक्षा ही दिसायला सुद्धा अगदी हिरवीगार बनते आणि चवीला सुद्धा अगदी खमंग लागते. तर तुम्ही इथे बघू शकता आपले धने सर्व चाळून झालेले आहेत. त्यानंतर ह्या थोड्याशा अशा काड्या आपल्याला पडलेल्या दिसत आहेत. तसेच इकडे मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की यामध्ये आपण हे सर्व धने घालायचे आहेत आणि अगदी लो फ्लेमवरती तुम्ही आठ ते दहा मिनिटे धने अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर धने आपण इथे व्यवस्थितपणे भाजल्यामुळे यातील सर्व मॉइश्चर निघालं जातं, त्यामुळे आपण जी धना पावडर बनवणार आहे ती अगदी वर्षभर व्यवस्थितपणे टिकू शकते. तसेच मी हे धने अगदी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करताना ते अगदी बारीक अशी त्याची पावडर बनली जाते. तर ह्या आपल्या काही खास टिप्स आहेत, तर त्या टिप्स तुम्ही त्यानंतर भाजलेले धने आपण थंड करायला ठेवून देऊयात. तर आपले धने आता थंड झालेले आहेत. त्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेऊयात. तर इथे मी धने घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घालणार आहे आणि हे आपण मिक्सरमध्ये अगदी साधारणतः चार ते पाच मिनिटे आपण थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते अगदी बारीक अशी त्याची पावडर बनली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता, तर एकदम हिरवीगार अशी मस्त अशी धने पावडर आपली बनवून तयार आहे.
तर याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व धने मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यानंतर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, ही पिठाची किंवा तुम्ही रवा वगैरे चाळता ती चाळणी मी इथे वापरलेली आहे. त्यामध्ये हे आपण धने पावडर घालायची आहे आणि अशी चाळून घ्यायची आहे. तर ही धने पावडर तुम्ही सहजपणे बनवू शकता आणि वर्षभर साठवणीसाठी बनवून ठेवू शकता, कारण अगदी व्यवस्थितपणे ही वर्षभर टिकते, कारण आपण त्याला अगदी खरपूस असं भाजून घेतलेलं असतं, त्यामुळं त्यातील सर्व मॉइश्चर हे पूर्णपणे निघालेलं असतं. त्यानंतर आपण बाकीची सर्व राहिलेली पावडर आपण अशाच प्रकारे या चाळणीने चाळून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व धने पावडर चाळून झाल्यानंतर लास्ट जी थोडीशी जाडसर अशी आपली ही पावडर राहिलेली आहे. तर ही धने पावडर आपण आलं लसूण पेस्ट बरोबर बारीक करून तुम्ही भाजीला वापरू शकता किंवा इतर कोणत्याही फोडणीसाठी तुम्ही वापरू शकता. इथे आपली एकदम बारीक हिरवीगार आणि खमंग अशी धने पावडर तयार आहे. तर त्याला आपण एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवूयात. ही वर्षभर अगदी व्यवस्थितपणे टिकते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे धने पावडर नक्की घरच्या घरी बनवून बघा. कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण तुम्हाला नंतर अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि घरगुती रेसिपी बघायला मिळतील. नंतर आपण भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.